आणखी एक महत्त्वाची बातमी येते. मुंबई नागपूर एक्सप्रेस हायवेवरती दुचाकी घेऊन जाणारा कंटेनर पेटला. औरंगाबाद जिल्ह्यातल्या तिसगाव परिसरातली ही घटना. तिसगाव जवळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ही घटना घडली आहे. आग विझवली जातानाची दृश्य सुद्धा आपण पाहिली आणि यात औरंगाबादच्या तिसगाव या भागामध्ये दुचाकी घेऊन जाणारा कंटेनर आणि याच कंटेनरला पूर्णपणे भीषण आग लागली. धूर बाहेर येताना दिसतोय, मात्र या कंटेनरमध्ये ज्या दुचाकी असतील त्याचं मात्र नक्कीच नुकसान झालेलं असणार आहे. मुंबई नागपूर हायवेवरची औरंगाबाद जवळची ही घटना. या कंटेनरमधून खूप मोठा धूर येतोय. अर्थात ही आग नेमकी कशामुळे लागली असावी याचं कारण कळत नाहीये. मात्र सगळ्यात पहिल्यांदा ही दृश्य आपण टीव्ही नाईन मराठीवरती पाहतोय. दुचाकी नेणारा कंटेनर आणि हा कंटेनरच पूर्णपणे पेटला. त्यानंतर बाहेर येणारा धूर बघून आपण कल्पना करू शकतो की आतल्या दुचाकींचं खूप मोठं नुकसान झालेलं असणार आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. दत्ता, या टँक या कंटेनरला आग लागण्याचं कारण काय?
श्वेता, खरं तर हा कंटेनर जो आहे तो रस्त्यावरून धावत असताना त्याला अचानक आग लागलेली आहे. उन्हामुळे ही आग लागली असण्याची शक्यता वर्तवली जाते. औरंगाबादपासून जवळ असलेल्या तिसगाव चौफुली परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ही आग लागलेली आहे. कंटेनरमध्ये साधारणपणे वीस दुचाकी असाव्यात अशी शक्यता वर्तवली जाते. ही आग लागल्यानंतर सगळ्याच्या सगळ्या दुचाकी जळून खाक झालेल्या आहेत. आग विझवण्यासाठी सुरुवातीला दोन अग्निशामक गाड्या बोलवण्यात आल्या होत्या, परंतु आग आटोक्यात आली नाही. त्यानंतर तिसरी गाडी बोलवण्यात आली आणि तिसऱ्या गाडीनंतर ही आग आटोक्यात आलेली आहे, परंतु आतमध्ये असलेल्या सगळ्या दुचाकींचा कोळसा झालेला आहे.
अगदी बरोबर. मात्र कुणाच्या मालकीच्या या दुचाकी होत्या किंवा काय ही माहिती आपल्या समोर येईलच. मात्र दत्ता, दृश्य अशी आहेत की पूर्णपणे जळून खाक झालेल्या आतमध्ये जे काही असेल या कंटेनरच्या आणि पूर्ण धूर बाहेर येताना दिसतोय. अर्थात आतमध्ये वीस बाईक्स होत्या, दुचाकी होत्या आणि त्या मात्र पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत या आगीमुळे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.